जय श्रीराम. कृषी खात्याच्या वतीने एक यादी मला आली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की या लोकांना आम्ही युरिया दिला आहे. म्हणजे जे आपण म्हणतो की आठ हजार एकशे एकोणचाळीस मेट्रिक टन कन्नडमध्ये युरिया दिला आहे तर कोणाला दिला आहे? सोयगावमध्ये जवळपास पुन्हा आठ हजार मेट्रिक टन युरिया दिला आहे तर कोणाला दिला आहे? म्हणजे एक लाख ऐंशी हजार बॅग कन्नडमध्ये आणि एक लाख ऐंशी हजार बॅग सोयगावमध्ये दिल्या तर कोणाला दिल्या आहेत? याची यादी यांनी मला दिलेली आहे. आता ही यादी शंभर टक्के घोळ आहे, कारण का प्रत्यक्षात शेतकऱ्यांना काही मिळालेलं नाही. मग हे कोण लोक आहेत की ज्यांना हे नीती दिलंय, याचा तपास व्हायला पाहिजे. ती यादी मी फॉरवर्ड करतोय, बघा आणि शेतकऱ्यांनी ती चेक करावं की याला या नावाच्या शेतकऱ्याला खरोखर तेवढ्या बॅग मिळाल्यात का. जर नसतील मिळाल्या जर नसतील मिळाल्या तर मग कंप्लेंट करावी लागेल, ठीक आहे. किंवा मिळाल्या असतील, स्टॉक केल्या असतील, त्याच्याकडे त्याला गरजच नाही आहे युरियाची, त्यांनी नुसतंच स्टॉकिंग करण्यासाठी त्याच्या नावावरती ते लावून ठेवलेलं आहे आणि वापरलेलं नाही आहे किंवा त्याच्या शेतामध्ये युरियाची आवश्यकता नाही आहे, त्याला आपल्याला लोकेट करावं लागणार आहे. कारण की ही गोष्ट खरी आहे की युरियाचा तुटवडा होता आणि आता युरियाचा कुठंतरी सप्लाय चालू झाला आहे असं आपण म्हणतो. पण प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर ॲग्रिकल्चर ऑफिसचे चार्ट जे आहेत त्याच्यामध्ये सरळ सरळ असं दिसतंय की ऐंशी ते नव्वद टक्के युरिया वाटप होऊन गेला, संपला. पण संपला आणि यादी दिली तर कोणती दिली, कोण लोक आहेत हे चेक करावं लागेल. यांना आज नाही ठिकाणावर आणले, दरवर्षी गांजतात चले, हे दरवर्षी गांजतात. अर्थात पुढच्या वर्षी आपण युरिया वापरायचा आहे का त्याच्याबद्दल पण आपल्याला विचार करावा लागणार आहे. जय श्रीराम.